नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तारीख जाहीर झालेली आहे की कोणत्या तारखेला नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, त्यासाठी किती शेतकरी अपात्र आणि किती शेतकरी पात्र ठरले ते सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला बघूया व्हिडिओ.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून वगळण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या संख्येबद्दल आणि हप्ता जमा होण्याच्या तारखेबद्दल महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे की त्यांच्या निकषामुळे योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या घटत आहे. वीसवा हप्ता सुमारे शहाण्णव लाख शेतकऱ्यांना मिळालेला होता, मात्र एकवीसव्या हप्त्यात ही संख्या घटून ब्याण्णव ते त्र्याण्णव लाखांवर आली होती. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता नमोचा आठवा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. या योजनेतून मोठ्या प्रमाणात शेतकरी वगळले जाण्यामागे सरकारने लागू केलेली नवीन कठोर नियम आहेत. वगळलेल्या मृत लाभार्थी सुमारे त्यांची संख्या आहे अठ्ठावीस हजार आणि दुहेरी लाभार्थ्यांची संख्या आहे सुमारे पस्तीस हजार यांचा समावेश आहे. शेतकरी शेतकरी मित्रांनो, याबाबत कुटुंबातील रेशन कार्डावर आधारित फक्त एकाच व्यक्तीला लाभ दिला जात आहे, ज्यामुळे नवरा बायको दोघांच्या नावाने लाभ मिळणाऱ्या कुटुंबांना फटका बसलेला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या कुटुंबामध्ये राशन कार्डामध्ये जर पतीचे आणि पत्नीचे या दोघांचे जर एकत्र नाव आहे आणि त्यांच्या त्यांच्या नावावरती जमीन जर आहे तर त्या त्यामधील एकालाच या नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तसेच ज्यांनी I T R म्हणजे उत्पन्न कर भरला आहे किंवा जे सेवा क्षेत्रात आहे अशा शेतकऱ्यांना कठोर तपासणी केली जात आहे, ज्यामुळे दिवसेंदिवस लाभ मिळणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी सन्मान निधीचा आठवा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अनेक शेतकऱ्यांना उत्सुकता आहे. आता बघूया शेतकरी मित्रांनो की हा आठवा हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार. सध्याची राजकीय परिस्थिती आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका चालू होत्या, त्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महासन्मान निधीचे काम हे थोडे थांबले होते, पण आता पाच डिसेंबर पासून या कामाला गती मिळालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि हा हप्ता डिसेंबर महिन्याच्या म्हणजे नमो शेतकरीचा आता हप्ता डिसेंबर महिन्यात पहिली दुसऱ्या ते तिसऱ्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता हा थेट शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे जमा होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.